अठरा फेब्रुवारीला अश्वारूढ पुतळा आगमन सोहळा, उपनगर मोहाडी येथे भव्य मिरवणूक, एकोणीस फेब्रुवारीला आतषबाजीने स्थापना. धुळे शहरातील मोहाडी उपनगरात यंदा अभूतपूर्व शिवजन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. अठरा फेब्रुवारी रोजी राजर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आगमन सोहळा, भव्य दिव्य मिरवणूक, तर एकोणीस रोजी शिवजयंतीनिमित्त सकाळी शिवस्मारक चौकात पुतळा स्थापना व सायंकाळी शिवजन्मोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्यात जनतेने मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन मोहाडीतील श्री शिवस्मारक समितीतर्फे आज पत्रकार परिषद घेण्यात आली. साक्री रोडवरील धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेत श्री शिवस्मारक समितीचे अध्यक्ष तथा माननीय नगरसेवक राजेश पवार, उपाध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल गावडे, कार्याध्यक्ष प्रवीण पवार, सचिव योगेश पाटील, सदस्य उपस्थित होते. यावेळी कार्याध्यक्ष प्रवीण पवार यांनी सांगितले की सन दोन हजार वीस मध्ये मोहाडी उपनगरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा उभारण्यासाठी आम्ही नागरिकांशी चर्चा करून समिती स्थापन केली. त्यानंतर राज्य शासनाच्या सर्व एकवीस परवानग्या मिळवल्या. लोकसभागृहातून तीस लाखांचा निधी गोळा करून शिवरायांचा पंधराशे किलो वजनाचा ब्राँझ धातूंच्या साडेबारा फूट उंच अश्वारूढ पुतळा बनवण्यात आला आहे. शिल्पकार समरथ पाटील यांनी साकारला आहे. याबरोबर शिव स्मारकासाठी मनपा फंडातून चाळीस लाखाचा निधी मिळाला. विविध परवानगी निधी मिळवण्यासाठी अनुप अग्रवाल व इतर पदाधिकाऱ्यांचे सहकार्य लाभले. या प्रसंगी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते स्मारकाचे उद्घाटन करण्याचा मानस असल्याचे यावेळी सांगण्यात आले. तरी मिरवणुकीसह पुतळा स्थापना सोहळ्याला मोहाडी ग्रामस्थ व पंचक्रोशीतील नागरिकांनी सक्रियपणे सहभागी व्हावे असे आवाहन यावेळी पत्रकार परिषदेच्या वेळी करण्यात आले आहे.
नाव प्रवीण ईश्वर पवार, लोकनियुक्त सरपंच, रानमळा. मोहाडी उपनगरामध्ये शिवस्मारक समिती मोहाडी अध्यक्ष राजेश पवार व सहकाऱ्यांच्या वतीनं दिनांक अठरा तारखेला गोंदूर येथून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा मोहाडी उपनगरामध्ये आगमन होणार आहे. अठरा तारखेला सायंकाळी ढोल ताशांच्या गजरामध्ये, डीजेच्या वाद्यामध्ये संपूर्ण मोहाडी उपनगरामध्ये पुतळ्याची मिरवणूक निघणार आहे. त्यामध्ये लोक पूजा अर्चा हा सर्व त्यामध्ये घालतील आणि एकोणीस तारखेला पुतळा चबुतऱ्यावर आम्ही स्थानापन्न करणार आहोत. शिवजयंती उत्साहामध्ये मोहाडीमध्ये स्था होणार आहे. तरी सर्व नागरिकांनी या ठिकाणी उपस्थित राहावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. आणि राहिलं पुतळ्याचं उद्घाटन समारंभ सोहळा, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उरलेली कामं, लोक म्हणजे विकासाची कामं, या चबुतऱ्याच्या सुशोभीकरणाचं काम पूर्ण झाल्यानंतर भविष्यामध्ये त्यांच्या हातून उद्घाटन होणार आहे.
म्हणून आम्हाला मोहाडीकरांनी विश्वास देऊन आम्हाला दोन हजार एकोणीस साली निवडून दिलं. त्यानंतर दोन हजार वीस साली आम्ही सर्व लोकांची चर्चा करून, मोहाडीकरांची चर्चा करून एक समिती स्थापन केली की शिवस्मारक हे मोहाडीमध्ये झालं पाहिजे आणि राजेश्वरी शिवस्मारक समिती याची ती समिती गठीत करण्यात आली. समितीमार्फत मग राज्य शासनाच्या ज्या एकवीस परवानग्या असतात विविध विभागाच्या, मंत्रालय स्तरावर असतील, राज्य स्तरावर असतील, जिल्हा स्तरावर असतील या महानगरपालिकेच्या असतील, अशा विविध वेगवेगळ्या विभागांच्या जवळपास एकवीस परवानग्या या दोन.